जी काही डॉल्बीच्या बंदीच्या अनुषंगाने जे काही ज्येष्ठ नागरिक आज भेटले आहेत जिल्हा प्रशासनाला, तर तुम्ही कशा पद्धतीचं त्यांना म्हणजे हे कराल, आवाहन काय कराल?
नाही. याच्या बाबतीत माझ्याकडे सुद्धा जिल्ह्यातल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांनी, वयोवृद्धांनी किंवा ज्या कुटुंबांमध्ये रुग्ण आहेत वयोवृद्ध, अशा अनेक परिवारांनी माझ्याकडे निवेदनं दिली होती की डॉल्बी मुक्त करा गणेशोत्सव. आणि त्यांची मागणी रास्त आहे, कारण त्याचा खूप मोठ्या प्रमाणातला आवाज हा प्रकृतीला, वृद्धांना विशेषतः त्रासदायक असतो. आणि त्यातला मध्यमार्ग आम्ही आज जिल्हा प्रशासनाच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी, मी आणि पोलीस अधीक्षक आणि सगळे संबंधित अधिकारी होते की डॉल्बीला तर ज्या डेसिबलमध्ये न्यायालयानं परवानगी ठरवून दिली की एवढ्या डेसिबलच्या पुढं आवाज डॉल्बीचा नसावा, साऊंड नसावा, साऊंड, तर तो साऊंड मर्यादा ही जी काही न्यायालयानं निर्धारित केलेली आहे त्या मर्यादेच्या आतच डॉल्बी लावावी. त्या मर्यादेच्या बाहेर जर डॉल्बी वाजवली गेली तर मग त्याच्यावर बाकी आम्ही कडक कारवाई करणार आहे. पण गणेशोत्सव आनंदात व्हावा, गणेशोत्सव उत्साहामध्ये व्हावा, गणेशोत्सव धूमधडाक्यामध्ये व्हावा, पण त्याचबरोबर आपण उत्साह साजरा करत असताना तरुणाईच्या उत्साहामुळं वयोवृद्धांना किंवा आजारी पेशंट्सना, अशा लोकांना त्याचा त्रास देखील होऊ नये असा समन्वय काढण्याचा प्रयत्न आजच्या प्रशासनाच्या बैठकीत आम्ही केला.